भारतीय बौद्ध महासभा पुणे या धार्मिक संस्थेच्या वतीनं आपण अनेक बौद्धाचार्य तयार करतो, उत्तम असे प्रवचनकार तयार करतो. परंतु याच्या उलट जर बघितलं आपण, ज्या लोकांना विद्वान समजलं जातं, फार अभ्यासू म्हणतात स्वतःला, फार डॉक्टरेट सारख्या पदव्या सुद्धा घेतलेल्या आहेत, पण ती लोक घरी बसलेली असतात आणि त्यांचं एकच काम असतं, जो प्रवचनकार नव्यानं सुरू करत असतो, तो प्रवचन देत असतो, त्याच्या त्रुटी कशा काढायच्या, त्याच्या चुका कशा काढायच्या, एक कलमी कार्यक्रम असतो आणि त्याच्या पाठीमागं कोणीही नसतं. इथं विश्वस्त अध्यक्ष के बी मोटघरे सर अनेक वर्षापासून काम करतायत. आताही मध्यंतरी तुमच्या लक्षात नसेल तर धार्मिक सहल जी झाली ना, त्याच्यामध्ये त्यांच्या पायाला दुखापत झाली, त्या पाणी खूप झालेलं होतं आणि तिथं दुखापत झाली, रक्त वाहिलं त्या पाय पाय ह्याच्यामधून, पायामधून. तरी सुद्धा त्यांनी ते म्हणजे कशा प्रकारे काम करतात मला माहिती नाहीये, परंतु जे स्वतःला विद्वान समजतात ना फार, तर अशा विद्वानांचा काही फायदा नाही. बुद्ध म्हणतात नता वता धम्म धरो, धम्माबद्दल बोलतोय, पण जर कृतिशील कार्यक्रमच नसतील तर काय उपयोग आहे. आणि भारतीय बौद्ध महासभा पुणे संख्या किती आहे याला महत्व देत नाहीये आणि त्यांची बंधनं कुणावर नाहीये की तुम्ही वेळ किती दिला, का दिला नाहीये. ते एक म्हणतात सर आपण कुठं पेमेंट करतोय, कुणाला कुणाला पगार देतोय आपण, ते बिचारे करतात ना, हेच महत्वाचं आहे. आणि प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने काम करीत असतो. तर याच्यानंतर सुद्धा आपण बौद्धाचार्यांना सनद देणार आहोत, परंतु ती सनद लेखी परीक्षा, तोंडी परीक्षा आणि प्रॅक्टिकल असं घेऊन ती दिली जाणार आहे पुढं. आता याच्यानंतर पुरस्कार वितरण समारंभ जो आहे, ज्यांनी उभं आयुष्य चळवळीसाठी काम केले, पहिल्यांदा आपण याच्यामध्ये चार मरणोत्तर पुरस्कार आपण देणार आहोत, त्यांचे कुटुंबीय या ठिकाणी आलेले असतील. त्याच्यानंतर नऊ धम्म जीवन गौरव पुरस्कार आहेत, त्याच्यानंतर दोन धम्मरत्न पुरस्कार आणि त्याच्यानंतर एक क्रीडा पुरस्कार या ठिकाणी दिला जाणार आहे. तर पहिल्यांदा आपण सुरुवात करणार आहोत मरणोत्तर पुरस्कार जो आहे, ताडीवाला रोड म्हटलं की आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला, बीसी कांबळे गट, आणि ह्याच बीसी कांबळे गटामध्ये बुद्ध शासन सभा नावाची धार्मिक संस्था होती. ते आमचे आदरणीय कालकथित शिवाजी रामा कांबळे हे त्या ठिकाणी त्या संस्थेमध्ये काम करीत होते आणि त्याच्यानंतर त्यांनी भारतीय बौद्ध महासभा पुणे, त्याच्या अगोदर बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया याच्यामध्ये काम केलं. शिवाजी कालकथित शिवाजी रामा कांबळे हे खडकी येथील अम्युनेशन फॅक्टरीमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणून काम करीत होते. ताडीवाला रोड विभागात बुद्ध शासन सभा फार जोमानं काम करीत होती. बीसी कांबळे यांचा ताडीवाला रोड बालेकिल्ला होता, तेव्हा कांबळे साहेब शासन सभेमध्ये धार्मिक काम करीत होते. सन एकोणीसशे ऐंशी मध्ये ते the Buddhist Society of India या शाखेची निर्मिती त्यांनी केली गेली त्या ठिकाणी आणि त्यामध्ये ते खजिनदार पदावर काम करीत होते. त्यावेळेस आदरणीय K B Motghare sir general secretary पदावर काम करीत असताना हिशोबामध्ये थोडासा फरक पडत होता. बऱ्याचशा वेळेस काम करीत असताना थोडासा पावत्या हरवल्या किंवा काय झाल्या असं होतं आणि हिशोबामध्ये फरक पडत होता. परंतु त्यावेळेस काल कथित कांबळे साहेबांनी घरची भांडी विकून निधी उभा केला आणि कार्यक्रम त्यावेळेस संपन्न केलेला आहे. अशा प्रकारे के बी मोटघरे सर यांना ते समर्थपणे चांगल्या प्रकारे त्यांनी साथ दिलेली होती. त्यानंतर ते शाखेचे अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष सुद्धा झाले. मिलिंद बुद्ध विहार याची जागा सुरक्षित ठेवण्याकरिता त्यांचा फार मोठा वाटा होता. सकाळी त्या त्या जागेवर लोक शौचास बसत होते तेव्हा कार्यक्रम घेण्या अगोदर ती जागा साफ करण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. संस्थेचे काम करत असताना संस्थेसाठी जीव ओतून काम करणारे कार्यकर्ते म्हणजे काल कथित शिवाजी रामा कांबळे. मोटघरे सरांची एमएटी गाडी जी होती त्यावेळेस त्याच्या एमएटी गाडी घेऊन ते कांबळे साहेबांच्या घरासमोर आले की ते दारावर गेले की जेवणाचं ताट बाजूला करून कांबळे साहेब त्यांच्या एमएटी गाडीवर बसून धम्म कार्यासाठी दिवसभर शहरामध्ये फिरत असे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर बैठकीत स्वतंत्र काम करण्याचा निर्णय झाला गेला. सन दोन हजार पासून भारतीय बौद्ध महासभा पुणे या नवीन संस्थेच्या बाजूने के बी मोडघरे सरांना भक्कमपणे जर साथ कोणी दिली असेल ती ती कांबळे साहेबांनी. मिलिंद बुद्ध विहाराच्या पूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती अस्तित्वात होती. त्यावेळेस प्रत्येकाने खासगी बँकेतून कर्ज काढून त्या जागेवर तीन रूम बांधल्या होत्या. त्यामध्ये कांबळे साहेबांचं मोलाचं योगदान होतं. त्या जागेवर विहार बांधण्याकरता विश्वस्त मंडळाने पुणे महानगरपालिकेला परवानगी दिली आणि त्यामध्ये त्यांचा सुद्धा सहभाग होता. जास्त शिक्षण नसताना सुद्धा ताडीवाडा ताडीवाला रोड म्हणजे आताचा आपण मातोश्री रमाबाई आंबेडकर रोड म्हणतो, या विभागात सातत्याने धार्मिक कार्यात त्यांनी सहभाग घेतला. त्याचप्रमाणे सर्वांच्या सुखदुःखात सुद्धा सहभाग त्यांचा होता. कालकथित शिवाजी रामा कांबळे हे भारतीय बौद्ध महासभा पुणे या संस्थेच्या संघटक पदावर काम करत होते. या सर्व समर्थनीय बाबीचा विचार करून संस्थेने मरणोत्तर कृतज्ञता धार्मिक पुरस्कार देऊन त्यांच्या परी कृतज्ञता व्यक्त केलेली आहे. आणि मलाही सांगायला असं वाटतंय की जे मिलिंद बुद्ध विहार आहे सर, त्या ठिकाणी काही ख्रिश्चन बांधवांचं त्या ठिकाणी प्रार्थना चालू असायच्या रविवारच्या दिवशी, परंतु बुद्ध विहाराची जागा आहे, आपण काय करायला पाहिजे, त्याच्यामध्ये मी होतो. दर बुधवारी राजेंद्र जाधव असतील, मोडघरे सर असतील, आम्ही सर्वजण त्या ठिकाणी जाऊन दर बुधवारी बुद्ध वंदना घ्यायला सुरुवात केली आणि अगोदरचे जे कार्यक्रम होते ते बंद केले गेले आणि तिथं बुद्ध विहार आज स्थापन झालेला आहे मोठ्या प्रमाणामध्ये. कोण करतं याला महत्व नाहीये, परंतु सुरुवात ती त्या ठिकाणी कालकथित शिवाजी रामा कांबळे यांनी त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. तर त्यांना हा कृतज्ञता पुरस्कार संपूर्ण कांबळे परिवाराने स्वीकारावा ही त्यांना विनंती की मी त्यांचे कुटुंबीय या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी कृपया स्टेजवरती यायचंय. शिवाजी कालकथित शिवाजी रामा कांबळे यांचं कुटुंब आणि महेंद्र सुद्धा आज संस्थेबरोबर तो तन मन धनाने काम करतो. आज रुबी हॉल कामगार युनियन याच्यामध्ये तो काम करतो. एक चांगला पोस्टवर रुबी हॉलमध्ये तो काम करीत आहे. सामाजिक काम असेल, धार्मिक असेल, आणि प्रत्येकामध्ये याचं योगदान फार मोलाचं आहे. तर या कांबळे परिवारानं स्टेजवरती यायचंय आणि सर्वच मान्यवरांना या ठिकाणी मी विनंती करणार आहे की आपण त्यांचा सन्मान करणार आहोत, होणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी कांबळे परिवाराचा सन्मान या ठिकाणी केला जात आहे. मरणोत्तर पुरस्कार कालकथित शिवाजी रामा कांबळे यांना या ठिकाणी विश्वस्त अध्यक्ष के बी मोडघरे सर यांच्या हस्ते दिला जात आहे. तर आपण जो स्वतःसाठी जगला तो इतरांसाठी संपलेला असतो. कालकथित श्रावण रामचंद्र सूर्यवंशी म्हणजे ससून जनरल हॉस्पिटल पुणे या सरकारी हॉस्पिटलमध्ये काम करीत असतानाच अनेक रुग्णांचा आपण दुवा घेतलेला आहे. कारण प्रत्येक वेळेस असं म्हणतो आपण की every patient is a picture of God, to serve him means to serve the God. आणि रुग्णांची सेवा म्हणजे काम करीत असताना सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी सेवा केलेली आहे. ससून हॉस्पिटलमध्ये एखादं काम पेशंटच्या संदर्भात असेल तर संबंधित रुग्णांच्या नातेवाईकांना पहिली आपली आठवण येत असे. कार्यकर्त्यांना होत कार्यकर्त्यांना नेहमी त्यांची आठवण होत असे. त्यामुळे आपण कोणताही विचार न करता त्या कार्यकर्त्याला हॉस्पिटल संदर्भात ते मदत करीत असे. आपण ॲडव्होकेट बी सी कांबळे प्रेरित बुद्ध शासन सभा या धार्मिक संस्थेमध्ये तन मन धनाने काम केले आणि त्यानंतर भारतीय बौद्ध महासभा पुणे यांचं काम त्यांना आवडलं आणि त्यावेळेस पासून ते संस्थेचं काम पाहून त्यांनी आपणाला साथ दिलेली आहे आणि संस्था वाढविण्यामध्ये त्यांचं खूप मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. आपण त्यावेळी एक उत्तम असे बौद्धाचार्य बौद्धाचार्य प्रवचनकार होते. आपण नसल्यामुळे संस्थेची फार मोठी हानी झालेली आहे. तर या ठिकाणी सूर्यवंशी परिवार यांनी पुढे यायचंय. माझ्याबरोबर मी कधी त्यांच्या घरी गेल्यानंतर एखाद्या पेशंटकडे जायचं म्हणता म्हणायचं म्हटलं तर ते माझ्याबरोबर कधी पण आलेले आहेत. मला कधीही नकार दिलेला कधीही आठवत नाहीये.
कालकथित बाबूराव रानबा थोरात म्हणजे जे बी आर थोरात म्हणून ते प्रसिद्ध होते, त्यांचं वय वर्ष अठ्याहत्तर होतं. आपण एन डी ए खडकवासला पुणे या सरकारी संस्थेमध्ये काम करून भारतीय बौद्ध महासभा पुणे या धार्मिक संस्थेचे धार्मिक कार्य तन्मन धनाने केले. पूर्वी आपण बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया या संस्थेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम केलं. ताडीवाला रोड विभागाचे दोनदा अध्यक्षपद सुद्धा आपण भूषविले आहे. परंतु कार्यकर्त्यांच्या मतभेदांमुळे आपण दोन हजार पासून भारतीय बौद्ध महासभा पुणे यामध्ये काम करू लागले. आपल्या लोकांची आर्थिक गरज भागवावी या हेतूने आपण लोकांसाठी फंड सुरू केला की पूर्वी लोक पाच टक्के दहा टक्के यानं लोक दहा दहा टक्केने सुद्धा लोक पैसे घ्यायचे, परंतु हा फंड सुरू करून कमी पैशामध्ये त्या लोकांना त्यांनी ते आर्थिक दान केलेलं आहे. त्यामुळे अनेक लोकांच्या गरजा भागू लागल्या. त्यांची सावकाराच्या कडून होणारी लूट ही थांबलेली आहे, त्यांनी थांबवलेली आहे. आपण वेळोवेळी भारतीय बौद्ध महासभा पुणे या संस्थेसाठी फार मोठं योगदान दिलेलं आहे. आपण बौद्धाचार्य, प्रवचनकार, खजिनदार, उपाध्यक्ष म्हणून संस्थेचं काम चांगल्या पद्धतीने पाहिलेलं आहे. आपलं कार्य आम्हाला विसरता येणार नाही. ताडीवाला रोड, मी प्रत्येक वेळेस ताडीवाला रोड ताडीवाला रोड असं म्हणतोय कारण ताडीवाला रोड फेमस आहे. आता नाव बदललेलं आहे, आता आपण मातोश्री रमाबाई आंबेडकर रोड असं दिलेलं आहे. आणि या ताडीवाला रोड पुणे येथील धार्मिक कार्यकर्ता म्हटलं की मोटघरे सर, जयसिंगराव आणि थोरात सर हेच डोळ्यासमोर उभे राहतात. तर या परिवाराचं या ठिकाणी सन्मान केला जात आहे. कालकथित बाबुराव रानबा थोरात उर्फ बी आर थोरात. तर आणि चळवळी म्हटलं की त्या एका दिवसात उभ्या राहत नाहीये, त्याच्यासाठी त्याग हा फार महत्वाचा असतो. नंतर आपण धम्म जीवन गौरव पुरस्कार आपण नऊ लोकांना देण्याचं ठरवलं आणि त्यांचं कार्य पाहून या ठिकाणी सर्वप्रथम माननीय दुर्योधन जयराम आहिरे, वय वर्ष एटी फोर, चौऱ्याऐंशी. आपण पुणे पोस्ट खात्यामध्ये नोकरी करीत असतानाच गणेशनगर येरवडा पुणे या ठिकाणी धार्मिक कार्याला खऱ्या अर्थानं सुरुवात केली. आपण धम्म जागृती संघ बुद्ध विहार उभारण्यासाठी आपलं फार मोठं योगदान आहे. फाउंडर मेंबर म्हणून आपण त्या ठिकाणी काम पाहिलेलं आहे. बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया या संस्थेत आपण तन मन धनाने काम केले, परंतु दुर्दैवानं म्हणावं लागेल कार्यकर्त्यांच्या मतभेदामुळे आपण या संस्थेपासून एकोणीसशे सत्त्याण्णव साली फारकत घेतली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुणे या ठिकाणी एक भीम प्रतिज्ञा घेऊन यापुढे मी भारतीय बौद्ध महासभा पुणे या संस्थेमध्ये सन दोन हजार पासून काम करण्यास तयारी दाखवली त्यांनी. यापुढे या संस्थेत काम करीन असा निर्धार करून आपण पाठीशी उभे राहिला. आपण बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार उत्तम रीतीने केलेला आहे आणि करीत आहात. आप-, आपण अनेक कथा संग्रह, स्पंदन कविता, कादंबरी, अनेक कादंबरी आपण लिहिलेल्या आहेत आणि त्या प्रसिद्ध आहेत. जाणीव नावाचं पुस्तक सुद्धा त्यांनी लिहिलेलं आहे. त्यांची अनेक पुस्तकं आहेत आणि त्यामुळेच आपला एक उत्कृष्ट साहित्यकार म्हणून शासनाच्या वतीनं आपला पुरस्कारही आपल्याला मिळालेला आहे. आणि साहित्य जे म्हणतो आपण, ज्याला लिटरेचर म्हटलं जातं, literature is the mirror of the society असं म्हटलं जातं प्रत्येक वेळेस. आणि समाजाचा तो एक आरसाच आहे. हे संपूर्ण आपण आपल्या पुस्तकामध्ये आपण ते दाखवलेले लोकांना. आपल्याला पुढील कार्यासाठी संस्थेच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी आदरणीय दुर्योधन जयराम आहिरे यांना विनंती करतो की आपण स्टेजवर यायचंय. वय वर्ष एटी फोर, चौऱ्याऐंशी. तर बौद्ध समाज जर म्हटलं तर अनेक लोकांच्या पोटामध्ये दुखतं की हा या समाजाची प्रगती का झालेली आहे. त्यांनी अंधश्रद्धा सोडली आणि बाबासाहेबांचा विचार जो आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हा त्यांनी आपल्या आचरणामध्ये आणला. परंतु एवढं करीत असताना सुद्धा आजची परिस्थिती पाहिली तर भयानक आहे. आजही संघटन महत्वाचं आहे. सर्वांनी एकत्रित येणं काळाची गरज आहे. कारण जातीवादी संघटना ज्या आहेत मोठ्या प्रमाणामध्ये ते फोफावल्या जात आहे. तरुणांची गरज आहे.
दुर्योधन आयरे साहेब पाहिलं तर एटी फोर वय आहे, त्यांचं चौऱ्याऐंशी वय आहे, परंतु त्यांचं योगदान फार मोलाचं आहे. तर त्यांचा सन्मान या ठिकाणी विश्वस्त आणि मध्यवर्ती कमिटीचे अध्यक्ष आदरणीय डी एन धाईंजे सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. जय भीम सर. अलीकडे जर पाहिलं तर फेसबुक पहा तुम्ही, एखादं कॉमेंट जर त्याच्यामध्ये आल्या तर भयानक कॉमेंट चालू असतात. आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करायचंय, सन्मान करायचा त्यांचा. आणि आपण बौद्ध धर्मीय असल्यामुळे थोडंसं शांत आहोत, नाहीतर आपल्याला भीमा कोरेगावचा इतिहासही माहिती आहे. अठ्ठावीस हजार पेशवाई आणि पाचशे महार. तर यानंतर धन्यवाद सर, जय भीम. ॲडव्होकेट मधुकर बळवंत वाघमारे सर आलेले आहेत का? ठीक आहे. त्या आगडम या ठिकाणी ते मोठे आहेत खऱ्या अर्थानं, त्यांना तिथे जावं लागलं, परंतु त्यांची माहिती आपल्याला कळायला पाहिजे की ह्या माणसाने नेमकं केलेलं काय आहे. तर त्यांचं वय वर्ष अठ्ठ्याऐंशी, आपण वाकड गावचे मूळ रहिवासी असून आपला मूळ व्यवसाय खडी मशीनचा होता. काही वर्ष आपण वकिली वकिलीचे आणि नोटरीचेही कामं केलेले आहेत. आपण आपल्या मुलांना उच्च उच्च शिक्षित केलं. आपला एक मुलगा माननीय प्रशांतजी वाघमारे पुणे मनपाचे सिटी इंजिनियर नगर अभियंता आहेत आणि दुसरे चिरंजीव बांधकाम क्षेत्रामध्ये उद्योगपती आहेत. आपण आंबेडकरी चळवळीतील पुणे जिल्ह्यातील आणि शहरातील नामांकित कार्यकर्ते आहात. काही वर्ष भारीपमध्ये काम केले. त्या त्याचप्रमाणे तिथे काम करताना सम्यक समाज आंदोलनात आपला सक्रिय सहभाग होता. पौड गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा उभारण्यात आपला अतिशय मोठा सहभाग आहे. आपण सध्या रिपाई आठवले पक्षात सक्रिय कार्य करीत आहात. आंबेडकरी चळवळ जिवंत ठेवण्याकरता आपलं सर्वच स्तरात आर्थिक योगदान आहे. आपले योगदान जिल्ह्यातील अनेक विहारांना मिळत अस असतं. नागभूमी येथील संस्थेच्या जागेला कंपाऊंड बांधण्याकरता आपला पन्नास टक्के वाटा नाही तर शंभर टक्के वाटा आहे. शंभर टक्के हिस्सा त्यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे आणि त्यामुळेच संस्थेची जागा सुरक्षित आणि स्वच्छ झालेली आहे. आपण भारतीय बौद्ध महासभा पुणे या संस्थेचे विश्वस्त पदावर कार्यरत आहात. संस्थेच्या हितासाठी आपण नेहमीच दक्ष असता. आपण आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपले आत्मचरित्र सुद्धा आपण प्रकाशित केलेलं आहे. ते समाजाला मार्गदर्शक ठरणार आहेच.
या सर्व बाबींचा विचार करून संस्था आपणास धम्म जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करीत आहेत. आपण तो सन्मान नंतर करूया. यानंतर भारतीय बौद्ध महासभा पुणे याच्या पहिल्या महिला अध्यक्षा आदरणीय चंद्रताई विष्णू वाघमारे उर्फ मोहिलेताई, वय वर्ष एक्क्याण्णव. आताही त्यांना वरती यायचं म्हटलं की थोडा प्रॉब्लेम होता. आल्यात का? तरी सुद्धा आल्या. ही बाबासाहेबांची ताकद आहे, बुद्धांची ताकद आहे. एक्क्याण्णव वय आहे तरी सुद्धा त्या या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. आपण ठीक आहे, खालीच येतील, कार्यकर्तेच खाली येतील. एक्क्याण्णव वर्ष आपण पुणे महानगरपालिकेत नर्स म्हणून पस्तीस वर्ष काम केलं. आपल्या हातून या माध्यमाद्वारे आजारी रुग्णांची सेवा झाली. त्या कालकथित ए के भालेराव साहेब यांनी दोन हजार साली भारतीय बौद्ध महासभा पुणे या संस्थेच्या महिला अध्यक्षा म्हणून आपली निवड केली. संस्थेच्या आपण पहिल्या महिला अध्यक्ष आहात. सन दोन हजार ते दोन हजार पाच पर्यंत विभागाचं नेतृत्व उत्तम प्रकारे केलं. आपण एका लग्नात अल्प बचत भवन इथे नागभूमी विहाराकरता रुपये पन्नास हजाराचा चेक जाहीरपणे जनतेसमोर दिला. त्यामुळे तुमचं दातृत्वाचं गुण गुण लक्षात आलेलं आहे. अजूनही एक्याण्णव वर्ष आपण संस्थेस आर्थिक मदत करीत असतात. सध्या आपण आजारी असताना सुद्धा बुद्ध जयंतीच्या कार्यक्रमासाठी उपस्थिती दाखवली. यामध्ये आपलं धम्माबद्दलची ओढ दिसून येते. आपल्या कार्याची दखल घेऊन संस्था आपणास धम्म जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करीत आहे. आपणास दीर्घायुष्य लाभो हीच भगवान बुद्धचरणी प्रार्थना. धन्यवाद मोहिलेताई. नाईन्टी वन म्हटल्यानंतर कमी वय नाहीये बांधवांनो. सत्तर सत्तरव्या वर्षीच एखादा माणूस कोपऱ्यात कुठेतरी बसलेला असतो घरामध्ये, तो बाहेर यायलाच मागत नाहीये. आणि काही लोक असं म्हणत असतात, एखादी व्यक्ती गेली की खूप चांगला होता, कुणाच्या आद्यात नाही, मध्यात नाही, कुणाच्या मोहितीला नाही, लग्नाला नाही, लय भारी होता. मला काही कळत नाही कसा काही भारी होता तो. अरे सुखादुःखात ये ना बाबा. तर या ठिकाणी या ठिकाणी मोहिलेताईंचं वय एक्क्याण्णव आहे आणि त्याचं योगदान फार मोठं आहे.